नमस्कार मंडळी, सध्या समाजामध्ये योग्य वयात विवाह न होणं ही समस्या दिवसेंदिवस भेडसावतीये. मुलाचा असो किंवा मुलीचा असो, योग्य वयात विवाह न होणं, विवाहाला विलंब लागणं किंवा अनेकदा मुलांचे किंवा मुलींचे पालक आमच्याकडे तक्रार घेऊन येतात की बत्तीस किंवा पस्तीस वय झालेलं आहे तरी अजून विवाह ठरत नाही, सगळे गुण आहेत, करिअर चांगलं आहे, तरीसुद्धा विवाह उशिरा ठरतोय. तर विवाहाला नक्की विलंब का होतो यासाठी कुंडलीमध्ये काही कारणं असतात का किंवा काही विशिष्ट ग्रहमान त्याला कारणीभूत असतं का? तर निश्चितच असं ग्रहमान या कुंडलीमध्ये असतं जेणेकरून विवाहाला काहीही कारण नसताना सुद्धा विलंब होत असतो. ती कारणं नक्की कोणती आहेत ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. मी देशपांडे पंचांग करते आणि खगोल अभ्यासक गौरव देशपांडे. विवाहास विलंब का होतो याची कारणं पडताळून बघण्यासाठी सर्वप्रथम कुंडलीचं संपूर्ण परीक्षण करणं खूप आवश्यक आहे. दहा ते पंधरा मिनिटात कुंडलीचा ॲनालिसिस कधीही होत नसतो. कुंडलीचं विस्तृत विवेचन किंवा परीक्षण करायला लागतं. त्यासाठी सर्वप्रथम विवाह स्थान जे कुंडलीत असतं, ज्याला सप्तम स्थान म्हणलं जातं, ते चंद्रापासून, लग्नापासून आणि पुरुषाच्या कुंडलीत शुक्रापासून, लग्नात चंद्राच शुक्राच असं हे पुरुषाच्या कुंडलीत आणि स्त्रियांच्या कुंडलीत लग्नस्थान आणि चंद्रस्थानापासून जे सातवं स्थान आहे त्याचा विचार हा प्रामुख्याने विवाह स्था विवाहासाठी केला जातो. आप तुमचा पार्टनर विवाहाचा कसा असेल किंवा विवाह नक्की कधी होईल, कोणत्या दिशेला होईल इत्यादी बरंच सारं विवेचन या विवाहस्थानावरून ठरतं. तर विवाहाला विलंब होण्यासाठी सर्वप्रथम मंदगती ग्रह जो आहे राहू, केतू आणि शनी हे कारणीभूत असतात. कारण विवाहाला विलंब होणं म्हणजेच मंद गतीने विवाह ठरणं, याच्यासाठी मंदगती प्लॅनेट्स जे आहेत ते वर्क करत असतात. त्यामध्ये सर्वप्रथम सप्तम स्थान शुद्ध आहे का नाही हे जज करणं खूप आवश्यक आहे. कुंडलीमध्ये सप्तम स्थानाला बळ किती आहे, अष्टक वर्गामध्ये सप्तम स्थानाला किती बिंदू मिळालेले आहेत इत्यादी सर्व बघायला लागतं. सप्तम स्थानाचा अधिपती जो आहे <clears throat> तो सहा, आठ किंवा बाराव्या स्थानामध्ये जर विराजमान असेल तर कुठेतरी सप्तम स्थान कमजोर होत असतं. सप्तम स्थानाचा कारक ग्रह पुरुषाच्या कुंडलीमध्ये शुक्र आणि स्त्रियांच्या कुंडलीत पतीचा कारक ग्रह गुरु सांगितलेला आहे. हे दोन ग्रह जर दुर्बल असतील किंवा शनीच्या दृष्टीत, शनीच्या युतीत असतील किंवा शनीच्या नवमांशामध्ये असतील तर विवाहाला विलंब होतो. सप्तम स्थानाचा अधिपती जरी शनीच्या नवमांशामध्ये असेल तरी सुद्धा विवाहाला विलंब होतो. सप्तम स्थानाचा कारक ग्रह अस्तंगत असेल, दुर्बल असेल, त्याचप्रमाणे ग्रहांच्या काही अवस्था सांगितल्या त्यामध्ये मृतावस्थेत किंवा बाल्यावस्थेत असेल तरी सुद्धा विवाहाला विलंब होत असतो. शुक्र हा पुरुषाच्या कुंडलीमध्ये कन्या राशीचा असेल किंवा मकर कुंभ राशीचा असेल किंवा नवमांश कुंडलीत सुद्धा तो परमनीच किंवा शनीच्या नवमांशात पडला असेल तरी सुद्धा विवाहाला विलंब होत असतो. थोडक्यात शनी हा जो कारक ग्रह, शनी हा जो ग्रह आहे तो यामध्ये वर्क करत असतो विवाहाला विलंबासाठी. कित्येकदा असं दृष्टोत्पत्तीस येतं की सुरूप देखणी मुलगी आहे, करिअर चांगलं आहे, तरीसुद्धा लग्न ठरत नाही, कारण विवाहस्थान अशुद्ध असतं. मुलीच्या कुंडलीत विशेषतः हे गुरुच्या बाबतीत आपण हे सगळं वर्गीकरण करायचं आहे. गुरु जर मकर कुंभ राशीचा असेल, म्हणजे मकर राशीत अर्थातच गुरु नीच राशीचा होत असतो, त्यामुळे मकर कुंभ राशीचा जर गुरु असेल किंवा गुरु पापाक्रांत अवस्थेत असेल, तसंच सप्तम स्थान पुरुषाच्या आणि स्त्रीच्या कुंडलीत पापकर्तरी योगात, पापकर्तरी म्हणजे दोन पापग्रहांच्या कात्रीमध्ये असेल तरी सुद्धा विवाहाला विलंब होतो. सप्तम स्थान आणि अष्टम स्थानाचा अधिपती जर एकत्र असेल तर प्रियामृती नावाचा योग होत असतो. तो योग जरी कुंडलीत असेल आणि तो विशेषतः शनीच्या दृष्टीत असेल तरी सुद्धा विवाहाला विलंब होतो. अशा प्रकारची असंख्य कारणं ज्योतिष ग्रंथामध्ये दिलेली आहेत, तर ती कारणं नक्की पडताळून बघणं खूप आवश्यक आहे, नक्की विवाहाला विलंब का होतोय यासाठी. आता ही जातकाची एका कुंडली आपण इथे बघतो आहे. आमच्याकडे तो काही वर्षांपूर्वी येऊन गेला होता. त्याचं लग्न अजूनही ठरलेलं नाही आहे. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद सकाळी नऊ वाजून छत्तीस मिनिटांचा पुण्याचा जन्म आहे. जवळपास आता पस्तीस वय त्याचा आलेला आहे, पण लग्न ठरत नाही. करिअर अतिशय उत्तम आहे आणि दिसायला सुद्धा अतिशय हँडसम असा मुलगा आहे, पण तरी लग्न का ठरत नाही? तर याचं विवेचन करताना सर्वप्रथम विवाहस्थान जर तुम्ही बघितलं तर कुंभ लग्नाची पत्रिका आहे आणि विवाहस्थानचा स्वामी जो सूर्य आहे तो मृत्यूस्थानाच्या अधिपती म्हणजे बुधाबरोबर बाराव्या स्थानात शनीच्या मकर राशीमध्ये विराजमान आहे. त्याचबरोबर शुक्र हा शनीच्याच युतीत पत्रिकेमध्ये विराजमान आहे लाभस्थानामध्ये. चंद्राकडून जर कुंडलीचं परीक्षण केलं तर मेष रास आहे या व्यक्तीची आणि चंद्रापासून सप्तमेश जो शुक्र आहे तो शुक्र शनी बरोबर विद्यमान आहे युतीमध्ये. नवमांश कुंडलीचा जर विचार केलात, कारण नवमांश हा आपला सूक्ष्म देह असतो, त्याच्यामध्ये पूर्वकर्माचं जे प-, संचित आहे ते अजून डिटेलमध्ये नवमांश कुंडलीद्वारा आपण जाणून घेऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा इकडे विवाहस्थानचा अधिपती सूर्य जो आहे तो नवमांश कुंडलीमध्ये सुद्धा शनीच्याच मकर राशीमध्ये आहे. त्याचबरोबर नवमांशामध्ये शुक्रावरती शुक्र हा केतूच्या युतीत असून वर्ण राहूच्या दृष्टीत आहे. तर अशा प्रकारे हे जर विवेचन तुम्ही बघितलं तर इथे सप्तम स्थान, सप्तम स्थानाचा अधिपती असेल, त्याचबरोबर शुक्र असेल, या सगळ्यांचा संबंध शनीशी येतोय. त्यामुळे काहीही कारण नसताना विवाहाला विलंब होत आहे आपल्याला दृष्टोत्पत्तीस येईल.
आता हे सगळं जाणून घेतल्यावर साहजिकच आहे की तुमच्या मनामध्ये हा प्रश्न आलेला असेल की याच्यावरती उपाय काय. तर मुळात उपाय हे सगळ्यांना कॉमन नसतात. <clears throat> बऱ्याचदा तोडग्याच्या पुस्तकात आपण वाचतो, रुक्मिणी स्वयंवर वाचा, कात्यायनीच्या मंत्राचा जप करा, नवनाथ भक्तिसाराचा अमुक एक अध्याय विवाह लवकर ठरण्यासाठी वाचा. पण हे सगळे कॉमन उपाय आहेत. आपल्या कुंडलीनुसार वैयक्तिक औषध कोणतं येतंय, म्हणजे कोणते उपाय नक्की आपण करायला पाहिजेत हे जाणकार ज्योतिषाकडूनच जाणून घ्यायला लागतं. कारण जसं आपण डॉक्टरकडे जातो, प्रत्येक पेशंटला एकच गोळी डॉक्टर कधीही देत नाही, त्याची व्याधी किंवा परीक्षण करून ती मात्रा औषधाची ठरवली जाते. तसंच कुंडलीत वैयक्तिक दोष नक्की काय आहे पूर्वकर्माचा हे जाणून त्यानुसार उपाय सांगणं हे आवश्यक असतं. तर जाणकार ज्योतिषाकडून त्याचं ॲनालिसिस जरूर करून घ्यावं. इन केस तुम्हाला आमचं मार्गदर्शन जरी कधीही पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता. नमस्कार.